Gateway of India इथे झालेल्या अपघातानं पंधरा जणांचा जीव घेतला. नेव्हीची एक स्पीड बोट या प्रवासी बोटीवरती आदळली आणि हा अपघात घडला. मात्र राज्यातला सागरी प्रवास जो सर्वात वेगवान प्रवास म्हणून पाहिला जातो तोच प्रवास इतका जीवघेणा असेल आणि इतके बळी घेणारा असेल तर मग मात्र त्यावरती गांभीर्यानं विचार होणं अत्यंत आवश्यक आहे. आज याच विषयावरती आपण बोलणार आहोत. प्रवासी सागरी वाहतूक खरंच असुरक्षित आहे का? जलपर्यटन सुरक्षित होण्यासाठी काय करावं लागेल? राज्य सरकारकडून या बाबींकडे का दुर्लक्ष होत आहे? प्रवासी वाहतूक करणाऱ्या या बोटींवर कोणाची नजर आहे का? नौदलाची फक्त एक बोट प्रवासी बोटीवरती धडकली म्हणून अपघात झाला इतकंच कारण पुरेसं आहे की यामुळे संपूर्ण व्यवस्थेची लक्तरं बाहेर आली आहेत. त्यामागची कारणं यावरती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूच. पण आधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सागरी प्रवास खरंच असुरक्षित आहे का आणि सरकारचं याकडे खरंच दुर्लक्ष होतंय का यावरती आपलं मत नक्की व्यक्त करा. व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. आपल्या राज्याला तब्बल सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलाय. अथांग पसरलेला अरबी समुद्र. त्या समुद्राच्या लाटांवरती स्वार होत प्रवासी हलत डुलत घोंगावणारा वारा अंगावर घेत लांबचा प्रवास अगदी काही मिनिटात करत असतात. मात्र हा समुद्र आणि त्यातला प्रवास जसा सुखावणारा असतो तसाच तो भयानक अंगावर शहारे आणणारा होतो जेव्हा निष्काळजीपणाने एखादा अपघात घडतो. अगदी काही दिवसांपूर्वी झालेला तो नीलकमल बोटीचा अपघात आणि त्यानंतर त्यातल्या वाचलेल्या प्रवाशांनी सांगितलेले अनुभव अंगावरती काटे आणणारे होते. महत्त्वाचं म्हणजे नियम धाब्यावरती बसवून ही प्रवासी वाहतूक होत होती. म्हणजे ज्यावेळेस हे प्रवासी गेटवे ऑफ इंडियाहून बोटीत बसले तेव्हा त्यांना सेफ्टी जॅकेट्स दिले गेले नव्हते. किंबहुना ज्या वेळेस हा अपघात झाला तेव्हा ते दिले गेले आणि ते मिळेपर्यंत पंधरा जणांना समुद्रात समाधी घ्यावी लागली होती. आता मूळ विषयाला हात घालतो. प्रवासी आणि माल वाहतूक करणाऱ्या बोटींना Maharashtra Maritime Bord म्हणजेच सागरी मंडळ परवानगी देत असतं. जेट्टींची देखभाल, बोटींचं वेळच्या वेळी इन्स्पेक्शन, प्रवाशांच्या सुरक्षिततेविषयी नियमांची अंमलबजावणी करणं आदी कामं हे सागरी मंडळ करतं. हे मंडळ येतं ते महाराष्ट्राच्या गृह खात्याच्या अंतर्गत. दैनिक लोकमतनं या सागरी मंडळाच्या कारभाराचा वाभाडं काढलंय. राज्यात बांद्रा, रत्नागिरी, राजापूर, सिंधुदुर्ग आणि मोरा ही पाच रिजनल ऑफिसेस आहेत. मात्र त्यांचा मनमानीपणा प्रवाशांच्या जीवावरती बेततोय. या पाच पोर्टच्या अंतर्गत राज्यातल्या साधारणपणे तीन हजार पाचशे छोट्या मोठ्या बोटी येतात. सर्वच ठिकाणाहून कमी जास्त प्रमाणात प्रवासी वाहतूक होते. समुद्रात साधारणपणे गेटवे ऑफ इंडियाचा धक्का ते एलिफंटा लेणी हे अंतर नऊ नॉटिकल माइल्स म्हणजेच अकरा किलोमीटर इतकं आहे. दररोज या लेण्यांना भेट द्यायला तीन ते चार हजार प्रवासी येतात. म्हणजे महिन्याला हा प्रवासी आकडा एक लाख वीस हजारावरती जातो आणि वर्षाला हाच आकडा चौदा लाख चाळीस हजारांवर जातो. हा आकडा पंधरा किंवा सोळा लाख सुद्धा असू शकतो ज्यावेळेस सुट्ट्या असतात.
मग अशा वेळेस एका बोटीत किती प्रवासी भरले गेले पाहिजेत त्याचा आकडा ठरलेला असतो. मात्र जास्त प्रवासी या बोटींमध्ये कोंबले जातात आणि भर समुद्रात त्यांची जीवघेणी वाहतूक सुरू असते. बरं, रस्त्यावर जी वाहनं धावतात ती पंधरा वर्षानंतर बाद ठरवली जातात. इथे मात्र असा कुठचाही नियम पाहायला मिळत नाही. म्हणजे लाकूड तुटलं की ते बदल, इंजिन खराब झालं की ते बदल, असं सुरू असतं. विचार करा, भर समुद्रात या अशा तकलादू गोष्टी करून रोज प्रवाशांचे जीव धोक्यात घातले जातात. बरं, या बोटींची पाहण्यासाठी पाहणी करण्यासाठी राज्यात एकंदरीत किती सर्वेअर किंवा सर्वेक्षक आहेत? तुम्हाला आम्ही आकडा सांगितला तर चक्कर येईल. फक्त चार सर्वेअर या शेकडो बोटींच्या पाहणीसाठी, हजारो बोटींच्या पाहण्यासाठी राज्यात नियुक्त करण्यात आलेत. म्हणजे इथेही तोंडाला पानं पुसण्याचाच प्रकार आहे. एका सर्वेअरच्या वाट्याला येणाऱ्या बोटींची संख्या आहे आठशे पंच्याहत्तर. एक बोट नीट तपासणी करायची असेल तर त्याला किमान दोन दिवस लागतात. एक बोट तपासायला हे सर्वेअर प्रत्येकी पंधरा हजार रुपये घेतात. त्या बोटीचा रिपोर्ट देताना चाळीस हजार रुपये द्यावे लागतात. म्हणजे एका बोटीच्या वार्षिक तपासणीसाठी साधारणपणे सत्तर हजार रुपये द्यावे लागतात. आता सत्तर हजार गुणिले पस्तीसशे बोटी असा विचार केला तर हा आकडा पंचवीस कोटींच्या घरात वार्षिक जातो. हा चारच सर्वेअर असल्यामुळे आठशे पंच्याहत्तर बोटी तपासणं अशक्य आहे. मग काय तर पाकिट किती जड आहे हे पाहून रिपोर्ट बनतो. मग त्यात प्रवासी जॅकेट सर्टिफाईड आहेत की नाहीत याकडे दुर्लक्ष होतं. प्रवाशांना लाईफ जॅकेट दिलं जातं की नाही याची तपासणी होत नाही. बोटीचं आयुष्य संपलं असलं तरीही त्या पाण्यात उतरवल्या जातात. जास्त नफा कमवण्यासाठी बोट प्रवाशांनी खच्चून भरली जाते. तुमच्या जीवाची कोणालाही पडलेली नसते. खलाशी किती अनुभवी आहे याकडे कुणाचंही लक्ष नसतं आणि त्यातनं मग हे असे जीव अकारण समुद्राच्या घशात लोटले जातात. बीबीसी मराठीच्या बातमीनुसार गेटवे एलिफंटा जलवाहतूक सहकारी संस्थेचे अध्यक्ष सरदार मिर्झा जमालुद्दीन महाडकर एक वेगळीच व्यथा मांडतात. त्यांच्या म्हणण्यानुसार एक नवी कॅटमरान घेण्यासाठी अंदाजे पाच ते सहा कोटी रुपये इतका खर्च येतो. हा खर्च फक्त तिकिटांमधून वसूल होऊच शकत नाही. आपल्याकडे तिकिटाचे दर कमी आहेत. सरकार आम्हाला कर्जासाठी मदत करत नाही की सबसिडी देत नाही. आम्हाला थेट बँकांवरतीच कर्जासाठी अवलंबून राहावं लागतं. सरकारनं पर्यटन व्यवसायासाठी आम्हाला फंड दिला, व्याजमुक्त कर्ज दिलं तर मात्र हा प्रश्न मार्गी निघू शकतो. आता राज्यात सागरी पर्यटन व्यवसाय कसा वाढेल याकडे राज्य सरकारनं लक्ष घालणं आवश्यक आहे. राज्याचं गृह खातं नव्या सरकारमध्ये फडणवीसांच्या हातात आहे. त्यांच्यासारखा मुत्सद्दी नेता आणि जनतेच्या प्रश्नांची जाण असणारा नेता यात लक्ष घालेल अशी अपेक्षा आहे. सागरी वाहतूक करताना तुमचे अनुभव काय आहेत? तुम्हाला सरकारने सागरी वाहतूक व्यवस्थेत आणखी कोणते सुधार करावे असं वाटतं? व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.